Amravati महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या पाचही झोनमधील 2021-22 या आर्थिक वर्षाचा थकीत मालमत्ता कर भरण्याच्या उद्देशाने वार्डनिहाय विशेष मालमत्ता कर वसुली शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 2021-22 या आर्थिक वर्षाकरिता 52,54,92,625 रुपयाच्या मालमत्ता करांच्या वसुलीचे उद्दिष्ट अमरावती महानगरपालिकेने ठेवले आहे. त्यापैकी 2,61,00,324 रुपयाच्या मालमत्ता कराची वसुली मनपाच्या कर विभागाने केलेली आहे. उर्वरित मालमत्ता कराच्या वसुलीसाठी अमरावती महानगरपालिकेकडून विशेष वसुली अभियान राबविण्यात येत आहे. मालमत्ता कर भरण्यासाठी अमरावतीकरांना आवाहन करून देखील झोन क्रमांक 1 मधील 317 मालमत्ता धारकांनी थकीत मालमत्ता कर भरला नाही. त्यामुळे तब्बल 317 मालमत्तांना जप्तीच्या नोटीस बजाविण्यात आल्या आहेत. ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात मालमत्ता कराच्या थकीत रकमा आहेत, अशा थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्तीची कार्यवाही करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्तांनी दिला आहे. अमरावती महानगरपालिकेकडून थकीत मालमत्ता कर वसुली मोहीम युद्धस्तरावर सुरू करण्यात आली आहे. 317 मालमत्ता धारकांना जप्तीच्या नोटीस देण्यात आल्या आहेत. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. ज्या मालमत्तांवर थकीत कर असेल त्या मालमत्ता जप्तीची कार्यवाही त्वरित करावी. सर्व मालमत्ता धारकांना मालमत्ता कर भरून महानगरपालिकेला सहकार्य करावे व जप्तीची कार्यवाही टाळावी असे आवाहनही आयुक्तांनी केले आहे. ज्या मालमत्ता धारकांनी अद्यापही मालमत्ता कराचा भरणा केलेला नाही, अशा मालमत्ता धारकांनी थकबाकींसह संपूर्ण मालमत्ता कराची रक्कम भरणा करून अभय योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. जे मालमत्ता धारक 28 फेब्रुवारी पूर्वी संपूर्ण कर रकमेचा भरणा करतील त्यांना एकूण दंड रकमेच्या 50% सवलत देण्यात येणार आहे. तसेच 1 ते 31 मार्च 2022 या कालावधीमध्ये भरणा करणाऱ्या मालमत्ता धारकांना महापालिका दंड रकमेच्या 25% सवलत देण्यात येणार आहे. ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात मालमत्ता कराच्या थकीत रकमा आहेत, अशा थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्तीची कार्यवाही करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्तांनी दिला आहे. नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीने सर्व कर संकलन झोन कार्यालय सार्वजनिक व साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी सुरू राहणार आहे. मालमत्ता धारकांनी कराची रक्कम रोख, धनादेश, डिमांड ड्राफ्टद्वारे भरणा करता येईल. तसेच महापालिकेच्या www.amravaticorporation.in या संकेतस्थळावर मालमत्ता कर भरण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
शहरातील सर्व जी काही मालमत्ता धारक आहेत त्यांच्याकडे जी काही थकबाकी आहे, मालमत्तेच्या पोटीची जी काही थकबाकी आहे, ही थकबाकी भरण्यासाठी महानगरपालिकेने जानेवारी महिन्यामध्ये 75% सूट आणि फेब्रुवारीमध्ये 50% सूट आणि मार्चमध्ये 25% सूट असं त्यांच्या शास्तीच्या दरामध्ये सूट जाहीर केलेली होती. याचा प्रतिसाद पाहून बऱ्याचशा मालमत्ता धारकांनी जानेवारीमध्ये त्यांची मालमत्तेची जी काही थकबाकी आहे ती महानगरपालिकेकडे जमा केलेली आहे. तथापि आत्ताही आणखी 50% नागरिकांकडनं मालमत्ता कर हा भरण्यात आलेला नाही आहे. यामुळे महानगरपालिकेकडून यापुढं ही सक्तीने वसुलीची कारवाई सुरू केली जाणार आहे. सगळे जे काही मालमत्ताधारक, थकीत मालमत्ताधारक आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत आणि इथून पुढे जप्तीची कारवाई होणारच आहे. माझी आपल्या सर्व थकबाकीदार मालमत्ता धारकांना कळकळीची विनंती आहे की आपण आपला मालमत्ता कर महानगरपालिकेमध्ये भरून पुढची जप्तीची कारवाई, अनावश्यक कारवाई टाळावी आणि महानगरपालिकेत सहकार्य करावे. तसेच महानगरपालिकेतर्फे फेब्रुवारी महिन्यामध्ये जी शास्तीकराच्या दरामध्ये 50% सूट देण्यात आलेली आहे याचाही फायदा सर्व जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा आणि आपला थकीत मालमत्ता कर भरून महानगरपालिकेत सहकार्य करावे असे मी सर्वांना आवाहन करत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.